तर बहिणीनो भावानो,
नमस्कार मित्रांनो.
तिला लय आनंद खुश आहे बघा आज. तर ती काय मी सुद्धा खुश आहे. ह्यांनी गेलं सांगितलं नाही, बोललं नाही बघा. उद्या हाय आपल्या ताईचा वाढदिवस आणि ताईला एवढं मोठं गिफ्ट आणलंय त्यांनी.
काय माहित सुद्धा नव्हतं बघा, म्हणजे सरप्राईजच दिलं म्हणायचं.
सरप्राईज, एक सरप्राईज दणक्यानं गपचूप अशी माया करणारा चुलता असावा आहे का नाही मित्रांनो. लय माया करते तर पोरीचे.
सरप्राईज पण एवढं भारी दिलंय बघा, मी तिच्या संग मी पण आनंदी झाली बघा.
खुश खुश खुश.
ही पंजन घेऊन आले ते तिला घुंगराचा आहे,
चांदीचं आहे बरं का मित्रांनो.
लय मस्त आहे.
कसं का असं ना गरिबीत ना आपल्याच ताईला बघा. माझी लय दिवसापासून इच्छा होती की पुरीना असं वाजवत पळावं, तुरु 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 चालावं. तर आपली इच्छा पूर्ण केली आज. मी एकदाच म्हणली होती ह्यांना की पुरीला पायातलं घ्यायचं आहे. मग आज उद्या वाढदिवस आहे म्हणल्यावर म्हणतो तर काय करायचं आहे पुरीला काय नाही. म्हणलं आता पैसे पाणी नाही म्हणताय ना, आता काय करायचं पुरीला आणि काय नाही. तर मग काहीच बोललं नाही तर गपचूप गेलं का काय बोललं, काय एक शब्द सुद्धा बोललं नाही तर.
काय नाही तर म्हणलं काय सुद्धा नाही.
आणि बघा ही घेऊन आले तर या आल्यानंतर ना ताय तर बघितल्यावर लय लागली हसाय म्हणायला लागली, आता लगेच पायातलं घाला. मग सगळे म्हणले आता काय नका, उद्या सकाळ घाला.
उद्या
मग उद्या आंघोळ घालायची, तसं बघा पायातलं घालायचं. खरं सांगते बरं का, जशी पोरगी जलमली ना तशी माझी इच्छा होती तिला असलं पायातलं घालायचं. पोरीची हाऊस असती व, आणि मला तर लय हाऊस होती व. मग कापड फाटून जातं का नाही सांगा बरं. ही वस्तू कशी टिकून राहते आणि दुसरी गोष्ट लेकराला गोड पण दिसती.
ही वस्तू टिकून राहत
कापड आणि माकाड जायचं फाटून शिना, त्यापेक्षा ही भारी वाटलं बघा. सरप्राईज पण काय रगील दिलं बघा की लेकीला, खतरनाकच.
दाखवूयात.
आ काढ घ्यात ना बाहेर कुणीकडं छन छन तिचं छन छन येऊ द्या आवाज, पण इकडं हसून हसून एकदम खुश खुश झाली आज.
आवाज तर छन छन येतोय नुसता.
असा जीव लावणारा चुलता प्रत्येक पुतणीला असावा.
बघा की आम्ही दोघी पण कोण सोबत नव्हतो, पण त्यांचं ती चॉईस ती किती म्हणजे लय आवडती बघा कसली भारी आहे. घेणार तर पाहिजे की, म्हणजे असं आता एखादं म्हणणार काय मला डिझाईनच कळली नाही, तुम्ही नव्हता कोण, बाय संग असली की म्हणजे त्यांना कळतं ना. त्यांनी एकट्याने जाऊन आणले बघा, विशेष वाटतंय.
कोण सुद्धा नव्हतं.
कोण सोबत नव्हतं, स्वतः जाऊन आणले गपचीप.
हा स्वतः गपचीप अजून बरं का. आणल्यानंतर ना म्हणतात ये बघा बरं भारी आहे का कसं आहे.
अजून आम्हाला हाक दिली नाही, ताईला बोलवलं पहिल्यांदा. कसं आहे बघा, घेतलंय त्याला पहिल्यांदा.
खरं चुलता खरं वेगळंच आहे तर मित्रांनो. ह्यांनी पोरींची माया लय करतात.
असा हो आजकालच्या जगात कसं आहे, मुलींना लय महत्व देत नाही ती.
त्रिगुण हत्या चालू आहे सध्याला तर करू ना मित्रांनो. तसं काय क- योगा मुली तर काय आणि मुली मुलं तर काय, मुलींना उलट दोन घरी पंथ्या लावते त्या. मुलींना माया लावचाल, लेकीशिवाय तर मायाच नाही. आणि मी स्वतः अनुभवलंय ती, मला मुलीचं एवढं महत्व आहे माहित आहे का.
नाही लेकीशिवाय माया.
ती नसली ना माझा जीव कसा होतो, खालवर झाल्यावर होतो माहित आहे का.
हा आणि राग आला की तिला सपाट लावती दोन तीन.
मग तेवढं तर वळण पाहिजे का नका ना, सगळं नुसती मायाच करायची का, सगळं पाहिजे या.
नाही मित्रांनो, तिच्या पायात मी हिला एकदा तुम्हाला व्हिडिओ मध्ये एकदा सांगितलं सुद्धा, एक बार ठीक आहे म्हणजे हात पडला हिच्यावर थोडा.
जरा खोड्या करते व आणि ताईला नाही पटत, तिला मारलेलं होती.
नाही तिला कोणी पण मारू दे, मला लय चिरड येते.
हा मग ते
मला काय ह्यांना सुद्धा लय राग येतो तिला कोणी मारल्यावर. लय भारी पायातलं आणलं मित्रांनो. मी ह्यांना आल्यावर म्हणलं त्यातले त्यात अजून जरा पट्टी जाड असती तर बरं झालं असतं. मग मला म्हणलं जरा मोठी होती, ह्याच्यापेक्षा जरा पट्टी मोठी आणतो, जरा मोठी तर होती पुरगी.
नाही तसं काय नाही, घुंगराचं असंच असते की काय.
छान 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 वाजतं या.
हम्म.
काय भारी. आपण मागून मागून आपल्याला करत नाही ती, पण लेकीला जय त्याच्या लेकीकड जय त्याचा आतडं कसं वळतंय बघा घे. आ उद्या वाढदिवस आहे म्हणून कळलं की गपचूप जाऊन शिना खरेदी करून. मी म्हणलं ह्याला पैसे कुठनं आलं, काय केलं, करायचं उदा पादार काहीतरी परत द्यायचं. सोनाराला सांगितलं, निम दिलं, निम उधार ठेवलं, उद्या परवा दिवशी नाही तर एक आठ दहा दिवसानं अजून देतो म्हणलं, कारण की ते सोनार पण चांगला आहे आपलं, आहे का नाही?
हम्म, चांगली.
हा मग ते काय जुडवी ही आम्हाला करायला झाली की आम्ही तिथंच जातो. मग त्यांनी मग सांगितलं निम दिलं निम ठेवलं, निम परत द्या येईल म्हणून शिना लेकराला. हो का आपण नाही आपल्या लेकराची हाऊस करायचं तर काय कोण करायचं सांगा बरं. आपणच आपल्या लेकराची हाऊस मौस केली पाहिजे. कुठं दहा लेकी आहे त्या सांगा. बघाय गेलं तरी एक भरदिशी नांदाय जायचं तिच्यावर. मित्रांनो माझा तर एवढा जीव आहे का नाही. मी तुम्ही म्हणसाल कविता ताई तुला दोन मुलं आहेत ती, तर तसं काय नाही. मी ह्याच्या आधी पण तुम्हाला म्हणली पोरगी नसली की मला चेन पडत नाही, जरा गटीभर नाही आली की माझा जीव कसा विसवतो, हाक तर मारणार बोलवणार. तर मित्रांनो हिनं जर नाही आंघोळ पुरीला घातली आणि पोरगी जर मला म्हणजे घाण झालेली दिसली तर मी हिची वाट बघत नाही, मी स्वतः आंघोळ घालते, वाट बघत नाही तिची. ही घालल की हिच्यावर इसमत नाही. पुरीला आंघोळ घालायचं, टकोरीला त्याला लावायचं राहून द्या, पण तिला पाठीसने आंघोळ घातली, कापडं घातली, विषय मिटला. मग हिची त्याला लाव ना ग परत.
हम्म.
मग बघ कसं आहे, खुश आहे का नाही?
भारी वाटली.
भारी वाटली, भारी वाटलं, <laughs> हसू यायला लागलंय, भारी वाटलं मित्रांनो. कसं आहे हा
छान आहे.
जेव्हा लेक माझे घालून शिना पायातलं पळल तेव्हा या आईला बरं वाटेल, आहे का नाही?
हम्म
हं, तेवढं लय येतंय. मग उद्या काय पार्टी फिरटी आहे का नाही?
पार्टी होय करू की.
घरचंच कोंबडं कापचाल आणि घालचाल खायला, बोकडाचं मटण फिटन आणा.
मग कुठलं आणायचं? बकडाचं मटण खावटतं या.
अहो उद्या खायचंच नाही, उद्या आयतवार आहे.
उद्या रविवार आहे अहो.
हा म्हणूनच तुला म्हणलं बोकडाचं मटण फिटन आणा. उद्या काय मित्रांनो मी खात नाही, ही पण खात नाही रविवारचं.
नाही.
आमच्यात रविवारचं खात नाही त्या बायका, गडी खात्यात पण बाया काय खात नाही त्या.
हम्म.
त्यामुळं जरी काय आणलं तर डब्यात घालून शिना ठेवते फ्रीजमध्ये मॅडम. सकाळ उठून खायला, सकाळ उठून खायला का मग तुझ्या कोंबडं कापलं म्हणून शिना माझा रविवार मोडू दे काय तुझ्या कोंबड्याच्या पायात.
हा डब्यात ठेवायला करायचंय काय? होय. नाही बाई.
मग आजपर्यंत कधीच असं झालं नाही, होणार पण नाही. तर आपलं दाजीबा आले तर या गपचूप उभा इथं बोलू काय? होय दाजीबा, सरप्राईज करायला गेलंच दिलं बा पायातलं पुरीच.
कशाच?
गपचूप गेला, आणलं, कोणाला बोलला नाही काय नाही. आणि मेन कोण बाय माणूस संग नसताना कसं काय आणलं?
आता काय पहिल्यासारखा काळ राहिलाय काय? ढीग टाकलाय आणि चापचाय त्याला, रेडीमेड सगळं पॅकिंग येतंय. त्यात एक ही म्हणजे असा कुठं तिळा किंवा तुटकं फुटकं पहिल्यासारखं काय नाही.
म्हणजे असं कागदात असल्यामुळं तुमच्या मोहर ठेवल्या की
हा, त्यांनी सगळं असं पॅकिंगच हे केले.
ठेवलं की पसंत केलं तसं आणलं.
पसंत म्हणजे आता काय त्यांच्यात चॉईस होत्या दोन तीनच.
हा
ह्याच्यापेक्षा एक जरा जाड मधलं होतं, एक ह्याच्यापेक्षा जरा पातळ मधलं होतं.
तुम्ही मध्यम
मग ती मध्यम लेवलचं घेतलं. आणि मेन म्हणजे पायातल्या पट्टीवर अं, आकडा असतो लांबीचा.
सात सात नंबर ना
मग ते तुम्हाला विचारलं, तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनं आणलं.
बघा, आम्ही सांगितलं फोन करून घ्या तुम्हाला, तर तुम्ही आम्हाला सांगितलं.
विचारलं ना पायातल्या पट्टी तिला किती लागते, त्यावेळेस सांगितलं ना आकडा किती लांब आहे ती.
मग तेव्हा तुम्ही आम्हाला म्हटलं का पायातलं आणायचं आहे काय? आधी म्हणला होता, गपचूप गेलता का नाही?
नाही सांगितलं. मग काय झालं? सगळं तुम्हाला सांगूनच करायचं का?
काय बायानो राहून द्या, केलं ते चांगलं केलं.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही आता भांडत बसू ना माझ्या, तुम्ही भांडणाच्या मूडवर आहे मला पण माहित आहे. कारण की आपल्या लेकीला आणलंय, आज काय त्यांना चुकी माफ आहे, आज काय सुद्धा बोलायचं नाही. होय होती, आज काय सुद्धा बोलायचं नाही.
हम्म
आज केलाय, हा केलंय ना चांगलं केलंय, मग आडवं लावत बसायचं नाही.
केलंय ते चांगलं केलंय या.
अशी कामं केल्यानंतर ना बरं वाटतं जरा. रोज काम अशी करणार नाही ती, ज्याचे त्याचा <laughs> ज्याचे त्याचा आतडं ज्याचे त्याच्याकडे वळत या, आहे का नाही?
रोज काय तीच करायचंय होय. हम्म
दोन भावात बागीन माझी डुलत येईल नुसती हा लग्नात पोरांच्या. होय मित्रांनो, त्याला लय टायमिंग आहे. तुम्ही म्हणसाल कळत आहे त्याला लय टायमिंग आहे, पण हाय बघ सत्य हाय ती सांगती बघा तुम्हाला.
लय टाइम.
माझी वाघीण म्हणजे वाघीणच आहे.